जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अहिल्यानगरच्या जिल्ह्यातील शेवगाव येथे ॲडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावर प्राणघातक झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नंदुरबार वकील संघाच्या वतीने निषेध आंदोलन. नंदुरबार वकील संघाने लालफिती लावून आज दिवसभर काम करणार आहेत. वकिलांवरील होणारे हल्ल्याच्या प्रमाणात वाढ झाली असल्यामुळे वकील संरक्षण कायदा लागू करावा वकील संघाची मागणी केली आहे. संरक्षण कायदा लागू न झाल्यास जिल्हाधिकाऱ्यांनी शस्त्र प्रमाणाचे परवानगी द्यावी. अहिल्यानगरच्या जिल्ह्यातील शेवगाव येथे रवींद्र सकट वकिलावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ नंदुरबार जिल्हा वकील संघाच्या वतीने या घटनेचा निषेध करत वकील संरक्षण कायदा पारित करावा अशी मागणी नंदुरबार वकील संघाच्या वतीने करण्यात आली आहे. 28 सप्टेंबरला शेवगाव न्यायालयातील वकिलावर न्यायालयाच्या आवारात प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. अशा वकिलांवर अनेक घटना घडत आहेत, मात्र वकील संरक्षण कायदा नसल्यामुळे वकिलांच्या जीवाला धोका असल्याने तात्काळ वकील संरक्षण कायदा पारित करावा या मागणीसाठी नंदुरबार वकील संघाच्या वतीने निषेध करत लाल फिती लावून आज दिवसभर कामकाज केलं जाणार आहे. महाराष्ट्रातील सरकारी आणि निमसरकारी कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना संरक्षण कायदा लागू केलेला आहे, मात्र सर्वाधिक जोखमीचे काम वकील करत असतो, त्यामुळे खऱ्या अर्थाने वकिलांना संरक्षण कायदा लागू करावा अशी मागणी बार काउन्सिल ऑफ इंडिया आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा यांनी वारंवार सरकारला सांगून देखील सरकारने याबाबत कुठलीही सकारात्मक भूमिका घेतली नाही आहे. त्यामुळे आता सरकारने वकील संरक्षण कायदा लागू केला नाही तर आम्हाला जिल्हाधिकारी यांच्याकडून शस्त्र प्रवणाची मागणी करावी लागणार आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रेमानंद इंद्रजित, उपाध्यक्ष सावंत वळवी, सचिव सारंग गिरणार, सहसचिव मोहनसिंग गिरासे, श्रीराम सोनार, धनराज गवळी, SP Wani, Salim Vora, NR Chaudhari, Gani Shaikh, Chintamani Sonar, AK Lodha, Vishal Sonar हे उपस्थित. कमलाकर सावळे, दिनेश पाटील, रोहन गिरासे, अनिल खैरनार, अविनाश राजपूत, तरंग देसाई, हेमंत महाजन, प्रदीप राठी, वीरेंद्र राजपूत, पंकज बागुल, पुष्पेंद्र पाटील, प्रदीप पाटील, प्रदीप वळवी, दावीद वळवी, संजय पाटील, उमेश केदार, जाकीर पिंजारी, विकास शाह, शिवानंद पाडवी, शारदा पवार, विनया मोडक, ॲडव्होकेट सीमा खत्री, सुनीता पिंपळे, भारती आमले, सुप्रभा ठाकरे, दीपमाला पाटील, छाया काशीद, मानसी धारप, सोनाली वळवी, सचिवा घुगे, हिरा वानखेडे यांच्यासह वकील बांधव उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कायदा झालाच पाहिजे.
आता जरा बाकी इकडे आहे ना.
कोण म्हणे होणार नाही? कोण म्हणे होणार नाही? कोण म्हणे होणार नाही?
वकील संघटना वकील संघटना
जिंदाबाद! जिंदाबाद!
वकील संरक्षण कायदा, वकील संरक्षण कायदा.
कोण म्हणे येणार नाही?
दिनांक 28/10/2025 रोजी शेगाव तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील आमचे तेथील न्यायालयात कामकाज करणारे वकील बंधू ॲडव्होकेट रवींद्र सकट हे उलट तपासणी घेत असताना ते जे साक्षीदार होते त्यांनी त्यांच्यावर कोर्टाच्या आवारामध्ये प्राणघातक हल्ला केला आणि सदर घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. तर यापूर्वी ही जी निंदनीय घटना घडली, यापूर्वी देखील अशा असंख्य निंदनीय घटना घडलेल्या आहेत. तसेच वकील बंधूंवर न्यायालयात, न्यायालयाच्या बाहेर पक्षकारांमार्फत तसेच इतर आरोपी किंवा इतर लोकांमार्फत वेळोवेळी हल्ले झालेले आहेत, परंतु आजपर्यंत वकिलांना कुठल्या प्रकारे संरक्षण देण्यात आलेलं नाही. आज आपण बघितलं तर कुठले सरकारी कार्यालय असो किंवा निम सरकारी कार्यालय असो, तिथे प्रत्येक क्लास 1 पासून क्लास 4 जेही कार्य काम करणारे लोक आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन आहे, त्यांच्यासाठी कायदा निर्मिती आहे व त्यांना त्यांच्यावर जर हल्ले झाले तर वेळोवेळी त्यांच्या कायदा स्वतः दखल घेऊन त्यांना शिक्षा देण्याची कायद्यामध्ये तरतूद आहे. परंतु वकील हे जे आहेत हे कायद्याचे संरक्षक असून देखील ते कोर्टामध्ये न्यायदानाचं मोठं कामकाज पार पाडत असताना दहशतीच्या वातावरणामध्ये ते स्वतः न्यायदान कामी मदत करत असताना त्यांना कुठल्या प्रकारे प्रोटेक्शन प्राप्त झालेलं नाही. यापूर्वी बऱ्याचशा सोलापूर सारख्या घटना घडलेल्या आहेत जिथे आमच्या वकील बंधू भगिनींना आपला जीव देखील गमवावा लागलेला आहे. यापूर्वी सरकारने वेळोवेळी अशा पद्धतीने तातडीने वेळोवेळी कायदे किंवा GR काढलेले आहेत, परंतु प्रथमतः असं घडलेलं आहे की भारतातली सर्वात मोठी जी संघटना आहे बार काउन्सिल ऑफ इंडिया आणि Bar Council of Maharashtra and Goa, तर इतकी मोठी संघटना आज वकिलांची कार्यरत असताना देखील व सदर संघटनेने वेळोवेळी मागणी करून देखील आजपर्यंत वकिलांना संरक्षण देण्याकामी कुठल्या प्रकारे तरतूद करण्यात आलेलं नाही किंवा कुठल्या प्रकारे पाऊल उचलण्यात आलेलं नाही. परंतु सर्वात प्रथमतः यावेळेस जे आहे आपले उच्च न्यायालय मुंबईचे जे मुख्य न्यायाधीश आहेत श्री चंद्रशेखर साहेब यांनी या प्रकरणाची अतिशय गांभीर्याने दखल घेतली आणि लगेच मीटिंग कॉल केलेली आहे आणि ते मीटिंग कॉल केल्यानंतर ते प्रकरण तातडीने उच्च न्यायालयामध्ये सुनावणी कामी घेण्यात आलेले आहे व आज ती सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. सर्वप्रथम बार काउन्सिलने सर्व महाराष्ट्रातले जेही जिल्ह्यातले न्यायालय आहेत, जिल्हा तालुक्यातले न्यायालय, त्यांना आज कामकाज बंद करण्यासंदर्भामध्ये आदेश त्याच्या सूचना दिलेल्या होत्या, परंतु न्यायालयामध्ये सुनावणी ठेवल्या असल्या कारणाने आज आम्ही कामापासून अलिप्त न राहता हे जे लाल फिती लावून लावून आज आम्ही कामकाज करणार आहोत व सदर घटनेचा जो आहे आम्ही तीव्र निषेध करत आहोत व आम्ही आशा व्यक्त करतो की लवकरात लवकर जो आहे वकील संरक्षण कायदा अंमलात येईल व वकिलांना प्रोटेक्शन प्राप्त होईल. अन्यथा आम्हाला पूर्ण महाराष्ट्रातले जेवढे वकील आहेत त्यांना स्वतः आम्हाला आर्म्स ॲक्ट खाली कलेक्टर साहेबांना आम्हाला शस्त्र परवाना मागावा लागेल, अशी वाईट वेळ येऊ नये. तरी सरकारने वेळेस या प्रकरणाची गंभीरपणे दखल घेऊन हा जो आहे हा वकील संरक्षण कायदा लवकरात लवकर अंमलात आणावा अशी आम्ही विनंती करतो व आवाहन करतो.